आतापर्यंत अनेक मालिकांमध्ये उत्तम अभिनय साकारत अभिनेता अक्षय केळकरने प्रेक्षकांचं मन जिंकलंय. नुकताच तो कलर्स मराठीवरील अबीर गुलाल या मालिकेत झळकला होता. मालिकेतील त्याच्या अभिनयाचं सगळीकडेच कौतुक करण्यात आलं. मात्र सध्याच्या सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर्स बद्दल तो महाराष्ट्र टाइम्सला दिलेल्या मुलाखतीत व्यक्त झालाय. अक्षय म्हणाला की कलाकारांमधील सध्याची स्पर्धा खूप वेगळी आहे. ती पूर्वीसारखी हस्ती खेळती राहिलेली नाही. त्यात इन्फ्लुएन्सर्स अभिनेते होऊ पाहतायत आणि कलाकार मंडळी इन्फ्लुएन्सर्स. मी सुद्धा सोशल मीडियाचा आधार घेतोय. तसं पाहायला गेलं तर ना मी धड लोकप्रिय किंवा प्रसिद्ध आहे ना नवखा आहे. माझ्यासारखे अनेक कलाकार मधल्यामध्ये अडकलेत. आम्ही चांगलं काम मिळवण्यासाठी आणि करण्यासाठी चाचपडतोय. आता नव्या कामाचा शोध सुरूच आहे. त्याबरोबरच तरुण लेखक, दिग्दर्शक, निर्मात्यांनी एकत्र येऊन व्यावसायिक आणि कलात्मकदृष्ट्या प्रगल्भ कलाकृती तयार करण्याचा माझा मानस आहे, अशा शब्दात अक्षय व्यक्त झालाय. मराठीसोबतच अक्षय हिंदी मालिकेमध्येही झळकला. कलर्सवरील नीमा डेन्झोंगपा या मालिकेत त्याने मुख्य भूमिका साकारली होती. तर या मालिकेतील सुद्धा त्याच्या अभिनयाचं सगळीकडेच कौतुक करण्यात आलं. अक्षय लवकरच नवीन प्रोजेक्टच्या माध्यमातून आपल्या भेटीस येणार आहे. अक्षयची कोणती भूमिका तुम्हाला सर्वात जास्त आवडते हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.